धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचला होता, असा आरोप सुरेश अण्णा धस यांनी मुंडेंवर केला आहे आणि त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. धस यांच्या म्हणण्यानुसार जो खोक्या भोसले होता त्याला पकडल्यानंतर खोक्या भोसले यांनी जे हरणाचे शिकार केले होते असा आरोप होता आणि हरणाचे शिकार करून जे मटण करण्यात आलं होतं ते मटण सुरेश अण्णा धस यांनाच दिलं जात होतं असा एक बनाव रचला होता आणि त्या बनावानुसार बिश्नोई समाजातील लोकांना भडकवायचं आणि लॉरेन्स बिश्नोईचे शूटर इकडं धनंजय मुंडे यांच्या गँगनी पाठवले होते असा दावा सुरेश अण्णा धस यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये दिला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडलेली आहे. माझ्याबाबत तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाल असा विचारही मी केला नव्हता, असंही धस म्हटले. आणि त्याचबरोबर या प्रकरणाची माहिती मी मुख्यमंत्री व गृहमंत्री devendra fadnavis यांनाही देणार आहे. धनंजय मुंडे यांचं नाव न घेता अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावरच ते आरोप लावत होते. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? यामध्ये काय तथ्य असेल की नसेल कमेंट करा.